शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही अद्रक लागवडीच्या लगबगीत असाल आणि आद्रक लागवड करताना आपल्याला बेड पाडणं हे फार महत्त्वाचं आहे. या पद्धतीने आधुनिक पद्धतीने तुम्ही बेड पाडू शकता. तुमचं बेणं जे आहे ते तुम्ही घेऊन ठेवलं असेल तर त्यासाठी बेड जितके व्यवस्थित आणि नरम पाडाल तेवढा फायदा हा तुम्हाला होत असतो मित्रांनो. त्यामुळे बेड आपल्याला व्यवस्थित पाडायचं आणि बेणं जे आहे ते या पद्धतीने आपल्याला निवडायचं आहे की ज्याचे डोळे आलेले आहेत, व्यवस्थित कट करून व्यवस्थित अंतरावरती आपल्याला जे आहे बेण्याची लागवड जी आहे ती करायची आहे. आणि नेमकी बेसल डोस हा कोणता द्यायचा, बेसल डोससाठी जर व्हिडिओ पाहिजे असेल मित्रांनो तर या व्हिडिओमध्ये कमेंट करायला विसरू नका की बेसल डोस जो आहे तो अद्रकीसाठी जास्त उत्पादनासाठी आपल्याला कोणता द्यायचा आहे, जेणेकरून मलाही लक्षात येईल आणि तुम्हाला मी परफेक्ट एकदम जो बेसल डोस आहे तो एकरी प्रमाणे तुम्हाला देईल. कोणती किट वापरायची, NPK कोणतं वापरायचं, मायक्रोन्यूटन, निमोळी किती वापरायचं, या सर्व गोष्टी ज्या आहेत मित्रांनो या तुमच्यापर्यंत आपण पोहोचू. फक्त तुम्ही मला मेसेज टाकायचा आहे की बेसल डोस आम्हाला आवश्यक आहे, तुम्ही नक्की त्यावरती सविस्तर व्हिडिओ बनवा. फक्त बेड पाडताना या पद्धतीने काळजी घ्या की बेड जेवढा नरम आणि सरळ व्यवस्थित पाडाल तेवढी लागवड व्यवस्थित करू शकाल आणि तुमचे पुढचे कामंसुद्धा मित्रांनो सुरळीत होतील. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी मित्रांनासुद्धा शेअर करा मित्रांनो. आणि बेसल डोस आवश्यक असेल तर मेसेज नक्की करा. धन्यवाद.